दानवे साहब तुम आगे बढ़ो.
jalna शहरातील भाजप कार्यालय येथे रावसाहेब दानवेंनी स्वतः फोडली फटाक्यांची लड. जालन्यात भाजपा स्थापन दिवस साजरा. श्रीराम नवमी आणि भाजपा स्थापना दिवस हा आमच्यासाठी दुग्ध शर्करा योग आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे. आज दिनांक सहा रविवार रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास जालन्यात माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी स्वतः फटाक्यांची लड फोडून भाजपा स्थापन दिवस साजरा केलाय. देशभरात आज भाजपच्या वतीनं स्थापना दिवस साजरा करण्यात आलाय. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनात ऑनलाईन कार्यकर्ता संमेलन पार पडले. या जालन्यात भाजप कार्यकर्त्यासह रावसाहेब दानवेंनी प्रमुख उपस्थिती लगावली. त्याचबरोबर दानवेंनी स्वतः फटाक्यांची लड फोडून भाजप स्थापना दिवस साजरा जल्लोषात केलाय. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना दानवे म्हणाले की आज रामनवमी आणि भाजपाचा स्थापना दिवस असल्याने आमच्यासाठी दुग्ध शर्करा योग आहे. भाजपची स्थापना सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी रोजी होऊन त्याचे प्रथम राष्ट्रीय अध्यक्ष अटल बिहारी वाजपेयी हे होते. तब्बल तीन वेळा अटल बिहारी वाजपेयी हे भारताचे पंतप्रधान राहिले असून एक वेळ अशी होती की काँग्रेस भाजपला चिडवत होती की देशात राज करणार कोण, ज्याचे खासदार दिल्लीत दोन. परंतु त्यानंतर भाजपचे वरिष्ठ नेत्यांनी न थकता संपूर्ण देश पिंजून काढला आणि नंतर भाजपला तीनशे दोन जागा निवडून देऊन एक एक हाती सत्ता देशामध्ये दिली. ज्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी यांचे निधन झाले त्यावेळेस भाजपचे तब्बल अठरा राज्याचे मुख्यमंत्री आणि तीनशे दोन खासदार त्यांच्या अंत्यविधीसाठी पायी चालत होते. अशी आठवण माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी करून दिली. यावेळी भाजप पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज रामनवमी आहे आणि भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस आहे. दुग्ध शर्करा योग आहे. दोन्ही कार्यक्रम हे भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे कार्यक्रम आहे. सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी साली भारतीय जनता पक्षाची स्थापना झाली आणि पहिलं अधिवेशन हे मुंबईला रेकलेमेक्स मैदानावर बांद्र्याला झालं आणि अटल बिहारी वाजपेयी हे पहिले राष्ट्रीय अध्यक्ष निवडले गेले आणि त्यांनी त्या भाषणामध्ये सांगितलं होतं की अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा और कमल खिलेगा. हे स्वप्न त्या काळात अटल बिहारी वाजपेयींना पाहिलं होतं. पण आपण बघितलं असेल की त्यानंतर ज्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे फक्त दोन खासदार निवडून आले. पण भारतीय जनता पार्टीचे नेते अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी या नेत्यांनी देश पिंजून काढला, कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा आणली आणि भारतीय जनता पार्टी पुन्हा वाढवली. एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा या देशाचे प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी झाले. ज्या पहिल्या अधिवेशनात त्यांनी कार्यकर्त्यांनी घोषणा दिली होती की देश का प्रधानमंत्री कैसा हो, अटल बिहारी जैसा हो, पंतप्रधान की अगली बारी अटल बिहारी अटल बिहारी. पण दुर्दैवानं आम्हाला अपयश आलं आणि दोन खासदार फक्त आमचे निवडून आले. त्या टायमाला काँग्रेसवाल्याने लोकसभेमध्ये आमच्या पक्षाची टिंगल घेतली आणि काय भाषणात काय सांगितलं, देशाचं राज्य करणार कोण, ज्यांचे खासदार दिल्लीत दोन. पण आमच्या नेत्यांनी ते सहन केलं आणि कार्यकर्त्यामध्ये जान फुकली आणि आज भारतीय जनता पार्टी त्यानंतर तीनशे दोन सदस्य निवडून आणले. आज दोनशे तीस सदस्य भारतीय जनता पार्टीचे. ज्या अटल बिहारी वाजपेयीच्या कारकिर्दीत दोन खासदार निवडून आले, त्यानंतर अटल बिहारी वाजपेयीच्या अंत्ययात्रा जेव्हा निघाली तेव्हा या देशाचा प्रधानमंत्री अठरा किलोमीटर त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये पायी चालत होते आणि अठरा राज्याचे मुख्यमंत्री आणि तीनशे दोन खासदार अटल बिहारी वाजपेयीच्या अंत्ययात्रेत चालत होते. ही ताकद कार्यकर्त्याच्या बळावर भारतीय जनता पार्टीनं उभी केली. एक गोष्ट खरी आहे की तो काळ कठीण होता. काळ कठीण जरी होता तरी कार्यकर्ते डगमगले नाही. ताकदीनं, हिमतीनं आपल्या पक्षाचे विचार हे जनतेपर्यंत पोहोचवले आणि भारतीय जनता पक्षाला तीस ते पस्तीस वर्षानंतर पुन्हा बहुमतात येऊन या देशातलं सरकार पंडित नेहरूनंतर स्थापन केलं. हा इतिहास आमच्या भारतीय जनता पार्टीचा आहे. आज ही भारतीय जनता पार्टीतला जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त सदस्य संख्या असलेली आमची पार्टी आहे. याचा आनंद आम्हाला सगळ्याला आहे. तो आनंद आजच्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी व्यक्त केलेला आहे.
वक्फ बोर्डाचा.